दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभेचे अपक्ष उमेदवार स्वामी शांतिगिरी महाराज हे निवडणुकीच्या मैदानात आहे. यामुळे इतर उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. स्वामी शांतिगिरी महाराज यांचा मोठ्या प्रमाणात भक्त परिवार आहे. याचा मोठा फायदा स्वामी शांतिगिरी महाराज यांना होणार आहे. याच पार्श्वभूमीवर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. उमेदवारी अर्ज भरताना देखील त्यांनी आपला जोरदार प्रचार करून उमेदवारी अर्ज भरला होता. तसेच दिनांक 7 मे रोजी त्यांनी Nashik शहरात मोटरसायकल रॅली काढून जोरदार प्रचार केलाय. दिनांक 7 मे रोजी सकाळी 8 वाजेपासून बोराडेमळा जेल रोड येथून या मोटरसायकल रॅलीचा प्रारंभ झाला असून संध्याकाळी 7 वाजता याची सांगता झाली.
बाबा फिरत असताना काही लोक प्रश्न विचारतात की बाबा, राजकारण तुमचा पेशा नाही, तुम्ही उगाच राजकारणात काय येता? त्या बाबांनी त्यांना एक उदाहरण दिलं की एका गावामध्ये दोन दुकानदार होते. ते दुकानदार मनमानीप्रमाणे लूट करत होते, भेसळ करायचे, खोटा व्यवहार करायचे, वरना चोरी करायचे, अशी मनमानी त्यांची चालू होती. या सर्व प्रकाराला त्या गावची जनता कंटाळली होती, परंतु त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. गावात तिसरं दुकान नव्हतं. त्या गावात एक संत होते, त्यांना हे सर्व बघवलं नाही. त्यांनी दुकानदारांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु कुणीही त्यांचं ऐकलं नाही. शेवटी गावकऱ्यांच्या आग्रहास्तव त्या संतांनी गावची समस्या सोडवण्यासाठी स्वतः दुकान टाकायचं ठरवलं आणि त्या गावकऱ्यांची होणारी लुटमार थांबवली. त्याप्रमाणे आता आपल्या नाशिककरांनी या शांतिगिरी बाबांचं दुकान लावायचं ठरवलंय. बाबांचा जो पेशा नसला तरी नाशिककरांच्या आग्रहास्तव बाबा हे दुकान चालवणार आहे आणि Nashik या समस्या सोडवणार.
दरम्यान स्वामी शांतिगिरी महाराज हे Nashik मधून अपक्ष लोकसभेच्या रिंगणात असल्याने त्यांचे भक्त परिवार व कार्यकर्ते जोरदार प्रचार करीत आहे. यावेळी मी लढणार आणि जिंकणार असा विश्वास देखील स्वामी शांतिगिरी महाराज यांनी व्यक्त केलाय. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.